सण उत्सवाच्या गोड क्षणांसाठी खास बिग मिश्रा पेढा साई एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत तुमच्यासाठी सर्वोत्तम मिठाईचा खजिना. श्री गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर सावंतवाडीकरांसाठी आता गोड बातमी. प्रसिद्ध बिग मिश्रा पेढा आता तुमच्या शहरात उपलब्ध. मोती तलावाच्या काठावरील रामेश्वर प्लाझा कॉम्प्लेक्समध्ये बिग मिश्रा पेढा साई एंटरप्राइजेस या नावाने आम्ही सुरू केले आहे एक खास मिठाईचे दुकान, जिथे तुम्हाला मिळेल उत्कृष्ट दर्जाच्या मिठाईचा अनुभव. जिथे तुम्हाला पारंपरिक पेढ्यांपासून ते इतर अनेक प्रकारच्या स्वादिष्ट मिठाईचा आस्वाद घेता येईल. प्रत्येक गोड पदार्थ हा केवळ चवीलाच नाही, तर शुद्धता आणि गुणवत्तेच्या बाबतीतही सर्वोत्तम आहे. आमच्या उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून आम्हाला आशीर्वाद दिले. आता हीच गोड भेट घेऊन आम्ही तुमच्या भेटीची वाट पाहत आहोत. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबासाठी सर्वोत्तम मिठाई निवडायची असेल तर नक्की भेट द्या बिग मिश्रा पेढा साई एंटरप्राइजेसला. आमचा पत्ता: शॉप नंबर G5, Rameshwar plaza, Salaiwada, Sawantwadi 4160110. संपर्क 820104719, 8669185616. वेळ सकाळी 8:30 ते रात्री 10:30. साई एंटरप्राइजेस, जिथे गोडव्याला मिळते खास चव.